मतदार बेलापूर, बेलापूर मतदार संघाचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांच्या प्रचाराचा झंझावात बेलापूर विभागात पाहायला मिळतोय शहरी भागासह झोपडपट्टी विभागातील शेकडो नागरिक विजय नाहटा यांच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत आणि त्यांना समर्थनही देत आहेत बेलापूर मतदारसंघामध्ये सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती होईल असा विश्वास यावेळी विजय नाहटा यांनी व्यक्त केला आहे आलेख जो वाढत चालला आहे प्रचाराचा पाठिंबा जो वाढतो आहे याला फक्त आणि फक्त माझे सर्व सैनिक माझे सर्व कार्यकर्ते सर्व समाज घटकातील लोक तरुण वर्ग महिला यांना काय माहीत नाही पण त्यांना असं वाटतं एक चांगला पर्याय या शहराला मिळाला पाहिजे या शहरामधली टक्केवारी असलेली घराणेशाही जी आहे एका घराची ती बंद झाली पाहिजे आणि विशेषतः रिडेव्हलपमेंटमध्ये या लोकांचा जो हस्तक्षेप आहे लोकांच्या मनामध्ये भीती बसली हे आले की रिडेव्हलपमेंट होणार नाही त्यामुळं आणि या ठिकाणी दहा वर्ष जे आमदार होते त्यांनी एकाही माणसाला एकही पद्धतीने मदत न केल्यामुळं त्यांना असं वाटतं नाटासाहेबांना आपण निवडून